हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपण इचलकरंजी या परिसरमध्ये आपण निघालो आहे. ही पहा इचलकरंजी नदी किनारा. नदी किनाऱ्याजवळ गणेश मंदिर व रेणुका मंदिर दोन तीर्थक्षेत्र आहेत. अतिशय देखणेपणाचे. येथील मंदिराचा परिसर अतिशय देखणा व स्वच्छ सुंदर असा ठेवलेला आहे येथील नागरिकांनी. त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे मंदिरच्या बाहेर. माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या कार्यकाळात हा परिसर डेव्हलप करण्यात आला आहे. परशुराम मंदिर, परशुराम मातंग देवी, सूर्यनारायण मंदिर, इचलकरंजी नदीजवळ परिसर जबरदस्त. इचलकरंजी येथील रेणुका मंदिरचं दर्शन तुम्हाला घडवून आणत आहे मित्रांनो. अतिशय सुंदर आणि सुबक अशी पूजा केलेली आहे. रेणुका देवीचं दर्शन घ्या. उदगांबे. दर शुक्रवार मंगळवार भक्तांची गर्दी असत्या देवीच्या दरबारात. ओम सूर्यनारायण आहे. सूर्यनारायणाचं मंदिर इचलकरंजी येथे आहे मित्रांनो. नदीजवळचा परिसर अतिशय देखणा सुंदर सुबक असा आहे. संस्थान काळातील महादेव मंदिर इचलकरंजी येथे आहे. दर्शन घ्या मित्रांनो. हर हर भोले शंभो महादेवा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. शिवशंभो महादेवा. इचलकरंजी मंदिरचा परिसर अतिशय देखणा, टापटीपणा, स्वच्छ सुंदर असा ठेवलेला आहे. वरद विनायक मंदिरचा परिसर पहा. जबरदस्त सुशोभीकरण, खूप छान सुंदर अशी बगीचा केलेला आहे. अतिशय सुंदर अशी साफसफाई, जबरदस्त असा निसर्ग, हवा स्वच्छ सुंदर असा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे प्रत्येकाने. झाडे वगैरे खूप छान मस्त. इचलकरंजी गणपती बाप्पा मोरया. अष्टविनायक नमो नमो, गणपती बाप्पा मोरया. गणपती विनायक नमो, गणपती बाप्पा मोरया. नमो नमो तर मित्रांनो, काही कारणास्तव इचलकरंजीमध्ये येणं झालं होतं. सकाळ सकाळी अष्टविनायक मंदिर दर्शन घेऊया म्हणलो. अतिशय सुंदर व देखणा परिसर आहे. कधी आला तर भेट द्या अवश्य.
अष्टविनायक भक्त मंडळ ट्रस्ट यांची अतिशय सुंदर अशी देखभाल आहे मंदिरमध्ये.
तरी मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जरूर.